त्र्यंबकेश्वर येथे कॉग्रेस पक्षाचा सभेत उडाला मंडप, दोन कार्यकर्ते जखमी. लकी ठरणार का कॉग्रेस पक्षासाठी लकी? इगतपुरी त्र्यंबकेश्वर विधानसभा मतदारसंघ निवडणुकीत कॉग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार लकी जाधव यांच्या प्रचारार्थ थेट कॉग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांची जाहीर सभा आयोजित करण्यात आली होती. मात्र अचानक पावसाळी वातावरण तयार होऊन सभेसाठी घातलेला मंडप वाऱ्याने उडाला. या पळापळीत दोन कॉग्रेस कार्यकर्ते जखमी झाले आहेत. सुदैवाने सभेच्या अगोदरच हा प्रकार झाल्याने कॉग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे हे दुर्घटनेतून बालाबाल बचावले आहेत. दरम्यान कॉग्रेस पक्षाचे उमेदवार लकी जाधव यांच्या प्रचारार्थ आयोजित सभेत कॉग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी पक्ष उमेदवारांच्या नावावर कोटी करत लकी हे कॉग्रेस पक्षासाठी लकी ठरतील असा दावा केला. कॉग्रेस पक्षाचे उमेदवार लकी जाधव हे अनेक दिग्गज पक्षांतर्गत इच्छुकांवर मात करत उमेदवार बनलेले आहेत. त्यांच्या उमेदवारीपूर्वीच कॉग्रेसमधील दिग्गज नेते हे राष्ट्रवादी कॉग्रेस अजित पवार गट यात दाखल झाले होते. तर प्रदेश चिटणीस भास्कर गुंजाळ यांच्यासह शेकडो पदाधिकारी यांनी लकी जाधव यांच्या उमेदवारीचे निषेधार्थ राजीनामे दिले आहेत. त्यामुळे इगतपुरी त्र्यंबकेश्वर या दोन्ही तालुक्यात मातब्बर स्थानिक नेत्यांअभावी स्थानिक कॉग्रेस पक्ष मोठ्या प्रमाणावर दुबळा झाला आहे. याचबरोबर मित्रपक्ष उबाठा शिवसेनाही याचबरोबर मित्रपक्ष उबाठा शिवसेनाही लकी जाधव यांच्या उमेदवारीवर नाराज होत अपक्ष उमेदवार सौ निर्मला गावित यांच्यासोबत गेलेली आहे. या अडचणीशी लकी जाधव यांना तोंड द्यावं लागत असून आर्थिक आघाडीवरही इतर उमेदवारांच्या तुलनेने ते दुबळे आहेत. याशिवाय ते स्थानिक नसल्याचाही आरोप विरोधक करत आहेत. इतक्या अडथळ्यांचा डोंगर कॉग्रेस पक्षाचे उमेदवार लकी जाधव यांच्या समोर असून ते हा अडथळा कसा पार करतात? ते निवडून येऊन चमत्कार घडवणार का? कॉग्रेस पक्षाचा हा पारंपरिक बालेकिल्ला ते राखणार का? पक्षासाठी ते खरंच लकी ठरणार का? अशा विविध सवालांवर मतदारसंघातून गावोगावी खमंग चर्चा सुरू आहे.